आली बाबा कडकडती बिजली.
ते काल एक्स्ट्रा दूध दिलेलं मांडून ठेवलंस ना हो? कसं आहे, कोरडं उपकार घ्यायची सवय नाही मला.
तू कोणाचे कोरडे उपकार घेत नाही आणि मी कोणाला कोरडे उपकार देत नाही.
हे बघ, गप दूध द्यायला येतंयस ना, दूध घालायचं आणि निघायचं, जास्त पंचायती करायची नाही.
राम राम जीवनराव, कसं काय यानं केलं?
चहा.
बरं अजून एक वाढव, किशा पण आलाय.
काय झालं? कडक हातांचा कडक चहा नरड्याखाली उतरणं वाटतं.
अगदी पहिल्या घोटापासून ते शेवटच्या घोटापर्यंत एकदम टॉप टू बॉटम कडक होता. तुझ्या वाणीच आवडला, तुझा हा कडकपणा आवडला.
वहिनींचा आजचा चहा भैया साहेबांनी एका घोटात अख्खा कप संपवला.
अरे झाला का नाही चहा? ऐ तू घे. प्रियाच्या घरी जसा एका घोटात चहा संपवला ना मी, तू पण एका घोटात घ्यायचा.
काय
बाप्या म्हणजे काय तुला साधा सुद्धा माणूस वाटलावी? बाप्या म्हणजे वाघाच्या गोव्यात हात घालणारा माणूस आहे.
उरक, आपल्याला वाढ टाका जायचं, फुलपाखरू बघायला जायचं. तात्या काय झालं हो? का थांबलेत?
अरे काय सांगू तुला, 2 तास झालं थांबलोय. इष्टीची नाही, इष्टीची वाट बघत थांबलोय रे. तर
चला की मग, मी पण गावाकडे चाललोय, सोडतो तुम्हाला घरी. ए बाप्या, जा मागं बस. कुठं गेलता?
मी विचारलं तुला, तू कुठं गेलतास, काय करायला गेलतास?
मागच्या जन्मी काय जाणार होतीस काय काय माहिती, नुसते अंगावर धावून येतीस.